नमस्कार, जय महाराष्ट्र. मी mahesh hajare, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. खरं तर आजचा विषय आहे की महाराष्ट्र शासनानं बेरोजगारांना बेरोजगार भत्ता देण्यासाठी एक योजना सुरू केलेली आहे. त्या योजनाच्या संदर्भामध्ये आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्या बेरोजगार युवकांच्या समोर मांडणार आहोत. खरं तर अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की जशी लाडकी बहीण योजना आहे आणि त्या योजनेमध्ये डायरेक्टली जसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, ज्याच्यासाठी कुठेही त्यांना काम नाही करावं लागत आहे, तसंच बेरोजगारांच्या बँकच्या खात्यामध्ये डायरेक्टली कसलंही काम न करता पैसे जमा होणार आहेत का, हा जो सर्वात मोठा प्रश्न आमच्या बेरोजगार भावांचा आहे. तर त्यांना मी एवढंच सांगेल की हे स्पष्टपणे आपण समजून घेतलं पाहिजे की ह्या बेरोजगार भत्त्याच्या योजनेमध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. त्याचा GR मी आपल्याला दाखवणार आहे. त्या GRमध्ये ज्या ज्या पद्धतीच्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या इन्स्ट्रक्शनविषयी आपण चर्चा करणार आहोत. परंतु ही महाराष्ट्र शासनाने जी योजना चालू केली आहे या योजनेचा मागचा उद्देश त्यांनी ज्यावेळेस समजून सांगितला हा फार हास्यास्पद आहे. त्यांनी उद्देश असा सांगितला की ज्यावेळेस आमचा युवा शिकतो, सुशिक्षित होतो, त्यावेळेस नोकरीच्या शोधामध्ये तो इकडं तिकडं भटकत राहतो आणि त्याची भटकंती कमी करायची आहे, त्याला कुठेतरी रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे किंवा त्याला आम्हाला भत्ता द्यायचा आहे. परंतु हा भत्ता तुम्हाला जो मिळणार आहे तो तुमच्या कामाच्या दिवसावरतीच आहे. जेवढं तुमचं काम तेवढा तुम्हाला भत्ता मिळेल. बरं, हा भत्ता जो आहे तो भत्त्याचा जो क्रायटेरिया ठरलेला आहे तो भत्ता कसा मिळणार आहे? पहिलं तर तुम्हाला स्वतःची एक बेरोजगार म्हणून नाव नोंदणी करायची आहे आणि नाव नोंदणी 12वी झाल्याच्या नंतरच करायची आहे. तुमचं 12वी झालेलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर 18 ते 35 वर्षापर्यंत तुमचं वय असलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस तुम्हाला हा बेरोजगार भत्ता दिला जाईल तो बेरोजगार भत्ता हा तुमच्या 6 महिन्याचं जे काही तुमचं प्रशिक्षण असेल, यांनी प्रशिक्षण असं नाव दिलं आहे, परंतु मी म्हणेल की फुकटामध्ये आणि कमी पगारामध्ये कामगार उपलब्ध करून घेण्याचीही फार मोठं षडयंत्र आहे. म्हणजे सध्याच्या परिस्थितीला आपण जर पाहिलं तर की अनस्किल्ड कामगार जर असेल तर मिनिमम वेजेस त्याला लागू होतात. त्या मिनिमम वेजेसप्रमाणे त्याला 15,000च्या पुढं पगार आहे. कमीत कमी पाहतोय आपण 20-21च्या पुढे जातो, पण कमीत कमी सांगतो की 15,000 आहे. परंतु तुम्हाला मिनिमम वेजेस लागू नसणार आहे. तुम्हाला 6 महिने प्रशिक्षणाच्या नावाखाली कुठल्याही आस्थापनेमध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी 6 महिने काम करायचं आहे आणि 6 महिने काम करत असताना तुम्ही 12वी जर पास असाल तर तुम्हाला 6,000 रुपये मिळेल. तुम्हाला तुमचं ITI झालं असेल तर तुम्हाला 8,000 मिळेल. आणि 12वीनंतर जर तुमचं शिक्षण पुढचं असेल, ग्रॅज्युएशन असेल किंवा अजून उच्च शिक्षित असाल तर तुम्हाला 10,000 रुपये त्या ठिकाणी मानधन भेटणार आहे. बरं, हे मानधनही तुमच्या कामावर डिपेंड आहे. जर तुम्ही 5च दिवस काम केलं असेल तर तुम्हाला तेवढंच त्या ठिकाणी बेरोजगार भत्ता मिळेल. तुम्ही 15 दिवस काम केलं असेल तर तुम्हाला तेवढ्याच कामाचा मोबदला भेटेल, तुम्हाला संपूर्ण मोबदला भेटणार नाही आहे. म्हणजे जर तुम्ही 12वी पास झालेला असाल तर तुम्हाला जो काही 6,000 रुपये बेरोजगार भत्ता भेटणार आहे तो पण तुमच्या कामावर डिपेंड आहे. मग 15 दिवस केलं तर तुम्हाला 3,000 भेटेल. म्हणजे विचार करा की महाराष्ट्र शासनाने ही ज्या काही योजना ठरवलेली आहे ही योजना अतिशय घातक आहे, प्रचंड प्रमाणामध्ये घातक आहे. आता याच्या पुढे जाण्यापेक्षा प्रत्यक्ष मी आपल्यासमोर या महाराष्ट्र शासनानं जे 9 सप्टेंबर 2024ला GR काढलेला आहे, सुधारित GR काढलेला आहे हा, आणि ह्या GRनुसार ज्या पद्धतीच्या काही अटी आणि शर्ती त्या ठिकाणी घातलेल्या आहेत त्याविषयी आपण या ठिकाणी बोलणार आहोत. हा GR तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा GR आहे, 9 सप्टेंबर 2024चा हा GR आहे. महाराष्ट्र शासनाअंतर्गत जे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आहे त्यांनी हा शासन निर्णय काढलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता नंतर, परंतु याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये 2 नंबरचा पॉईंट आपण पहा, त्या ठिकाणी असं या शासन निर्णयामध्ये नमूद आहे की या योजनेअंतर्गत आस्थापना असेल, उद्योग असेल, महामंडळामार्फत विना अनुभवी, म्हणजे तुम्हाला अनुभव नसला तरी हरकत नाही, कारण तुम्हाला प्रशिक्षण दिलं जात आहे ना, रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे की तुमच्याकडनं काम करून घेणार आहे हे तुम्ही ठरवायचं आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर त्याच्यातच पॉईंट आहे, तथापि हा पॉईंट आपण सर्वात अगोदर लक्षात घेतला पाहिजे की तथापि सदर प्रशिक्षणार्थी उमेदवारास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जर 6 महिने काम केलं तर 6 महिन्याच्या नंतर तुम्हाला त्या आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी काम मागण्याचा अधिकार नाही आहे. हे स्पष्टच बचावात्मक निर्णय त्या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अजून आहे पॉईंट, जर त्या ठिकाणी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तेवढ्याच पगारामध्ये त्या ठिकाणी काम करू शकतात. म्हणजे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की यापुढं आपल्याला सरकार नोकरी आपल्याला विसरून जावं लागणार आहे. ज्या कंत्राटी बेसिसवरती आज भविष्यामध्ये कंत्राटी कायदा जर त्या ठिकाणी अजून चांगल्या पद्धतीनं राबवला गेला तर चांगल्या पद्धतीचा पगार त्या ठिकाणी होऊ शकतोय. तो कंत्राटी कामगार कायदासुद्धा खिळखिळीत करण्याचा हा प्रयत्न आहे. मग कुठेतरी या सुशिक्षित बेरोजगारांना बेरोजगारीच्या भत्त्याच्या नावाखाली 6 ते 10 हजार रुपयामध्ये राबवायचं, हा फार मोठा षडयंत्राचा या ठिकाणी डाव आखला जात आहे. हा आता खरं तर महाराष्ट्रातील युवकांना गुलामीकडे घेऊन जाणारा हा सर्वात मोठा निर्णय महाराष्ट्र शासनाचा आहे असं मी मानतो. खरं तर महाराष्ट्र शासनाला जर याच्यामध्ये युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येत नसतील, युवकांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्याची त्यांची मानसिकता नसेल, इच्छा नसेल, तर त्यांनी सत्तेमध्ये राहू नये आणि या महाराष्ट्राचं वाटोळं करू नये. कारण येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीचे योजना आहे त्या योजना जर सातत्यानं जर राबत गेल्या तर महाराष्ट्रातील युवकांना 6 ते 10 हजार रुपयामध्ये काम करावं लागणार आहे आणि पुन्हा याचं रूपांतर भविष्यामध्ये कशात होईल हे सांगता येणार नाही आहे. याच्यामुळं काही उद्योजक असतील त्याचा त्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे, काही कॉन्ट्रॅक्टर असतील त्याचा त्यांना फायदा होणार आहे. मग महाराष्ट्र शासन हे फक्त काही कंपन्यांसाठी काम करतंय का काय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणजे कंपन्यांना कमी पगारामध्ये त्या ठिकाणी रोजगार करणारे युवक उपलब्ध व्हावेत हा त्यांचा मागचा उद्देश असावा. याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम वेजेस मिळणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कुठं त्याच्यासाठी तक्रार करण्याचा विषयच नाही, कारण तुम्ही प्रशिक्षणार्थी आहेत, तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं आहे म्हणून तुम्हाला पाठवलं जातं आहे. खरं तर तुम्हाला त्या ठिकाणी राबवलं जातं आहे, कमी पगारामध्ये तुमच्याकडनं काम करून घेतलं जातं आहे, याच्यासाठी ही आणलेली ही योजना आहे. या योजनेमध्ये आपण GRमध्ये आपण हा जर नेक्स्ट पॉईंट जर आपण पाहू, या नेक्स्ट पॉईंटमध्ये असं म्हणताय की हा तिसरा पॉईंट पाहू शकता, त्याच्यामध्ये असं आहे की प्रशिक्षणार्थी उमेदवारास संबंधित आस्थापनेत त्याच्या किंवा तिच्या उपस्थितीनुसार विद्यावेतन दिले जाणार आहे. लक्षात घ्या की जेवढी तुमची उपस्थिती त्या कामाच्या ठिकाणी असेल त्याच उपस्थितीनुसार तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट दिला जाणार आहे, ज्याला आपण पेमेंटच म्हणू. आता त्यांनी रोजगार भत्ता जरी म्हटलेलं असलं तरीही आपल्या समोर एक गुलामीचं काम त्यांनी टाकलेलं आहे प्रशिक्षणाच्या नावाखाली, ते आपल्याला आपल्या हजेरीनुसार त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर जर पाचवा मुद्दा आपण त्या ठिकाणी पाहू की त्या पाचव्या मुद्द्यामध्ये त्यांनी असं म्हणताय की प्रस्तुत योजनेअंतर्गत म्हणजे जे उत्पादन करणाऱ्या खाजग्या कंपनी असतील, आस्थापना असतील, एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% व सेवा सर्व्हिस क्षेत्रातील खाजगी आस्थापना उद्योजकांना एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 20% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील.
म्हणजे एखादी मॅन्युफॅक्चरिंग जर खाजगी कंपनी असेल तर त्याच्यामध्ये ते 10% म्हणजे 100 कामगार जर 10 लागत असतील तर त्याच्यातील 10 कामगार हे त्यांना 6,000वरती कामाला ठेवू शकतात. म्हणजे ही फार मोठी त्या कंपनीला दिलेली सूट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे ज्या त्या ठिकाणी कामगार जे 20-25 हजार रुपये पगार घेत असतील त्याच्यापैकी 10 कामगार, 100च आपण कॅल्क्युलेट करतो, त्यातली 10 कामगार हे फक्त जर 12वी पास झालेला असाल तर 6,000वरती काम करतील आणि मग बाकी पुढचं ITIवाले 8,000 आणि ग्रॅज्युएशनवाले 10,000वरती. म्हणजे कंपनीना कुठंतरी या ठिकाणी सूट देण्याचं आणि त्यांचं उत्पन्न वाढवण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासन करत आहे. त्याच्यानंतर ज्या काही आस्थापना असतील त्या आस्थापनेमध्ये 20% ते या प्रशिक्षणार्थी युवकांना ठेवू शकतात. म्हणजे 100 जागा असतील तर त्या ठिकाणी 20 हे प्रशिक्षणार्थी राहणार आहेत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. हा कुठंतरी हा पहिला डाव त्यांनी टाकलेला आहे आणि ह्या पहिला डावाच्या नंतर जर तो यशस्वी झाला तर त्याच्यानंतर याच योजनेअंतर्गत 100% भरती केली जाईल. म्हणजे किमान वेतन हे पूर्ण त्याचं गुंडाळलं जाईल आणि त्याच्यानंतर 6, 8, 10 हजार रुपयामध्ये प्रत्येक आस्थापनेमध्ये कामगार त्या ठिकाणी कामावरती ठेवले जातील. हे येणाऱ्या पुढचं सर्वात मोठा धोका आहे. त्यानंतर आपण हा तिसरा पॉईंट, याच्यानंतरचा पॉईंट आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर पहा, लक्षात घ्या की शिक्षणसारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा हा नियम त्यांनी लागू केलेला आहे. हे जे मी पिवळ्या रेषेमध्ये जे काही मार्क केलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. शिक्षक किंवा शिक्षकेतर कामाचा अनुभव घेण्यासाठी राज्य शासनाच्या अखत्यारीतील शासकीय अनुदानित विनाअनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये, त्याच्यामध्ये प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च असेल, माध्यमिक महाविद्यालय असेल, व्यावसायिक अभ्यासक्रम राबवण्याचा, म्हणजे सर्व शैक्षणिक संस्था या ठिकाणी आल्या, तर या ठिकाणी सुद्धा या योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणासाठी उमेदवार तुम्हाला घेता येतील. म्हणजे शिक्षणसारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला प्रशिक्षणार्थी युवकांना घेता येतील, शिक्षक असेल किंवा शिक्षकेतर असेल. म्हणजे जर त्या एखाद्या शिक्षण संस्थेला वाटलं की आता आमच्याकडे 20-25 हजार रुपयामध्ये एखादा शिक्षक काम करतोय, तो आम्हाला आता परवडत नाही, तर आम्ही आता हा 12वी पास झालेला 6,000 रुपयामध्ये शिक्षक लावू शकतो, तर तो त्या ठिकाणी लागू शकेल. कदाचित आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीची घुसखोरी करून कमी पगारामध्ये कशा पद्धतीचे त्या ठिकाणी कामगार मिळवता येतील हा एक दुसरा त्या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. त्या सर्वांना एकच विनंती आहे की या अशा योजना ज्या पद्धतीच्या महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याच्या ज्या योजना आहेत त्या महाराष्ट्राला खड्ड्यात किंवा गुलामीकडे नेणाऱ्या योजना या आपण हाणून पाडल्या पाहिजे, याला कुठलाही प्रतिसाद दिला नाही पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील युवकांनी घेतली पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारला ठणकावून सांगितलं पाहिजे की असल्या भिकारचोट योजना तुम्ही न आणता महाराष्ट्रामध्ये नोकर भरतीला सुरुवात करा. जर नोकर भरतीला जर तुमच्याकडनं सुरुवात होत नसेल तर कंत्राटी भरतीमध्ये मिनिमम वेजेसनुसार आम्हाला कामगार म्हणून नियुक्त्या द्या, परंतु असल्या भिकारचोट योजना आणून आमचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करू नका, हे ठणकावून सांगता आलं पाहिजे. नाहीतर काय होईल की याच्यामध्ये आपण जर गुरफटत गेलो तर येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये याच नियमाच्या अंतर्गत सर्व आस्थापना 100% कामगार भरती करतील आणि मिनिमम वेजेस हे पूर्णपणे लुप्त होऊन जाईल. आणि त्यांनी ज्या पद्धतीचं षडयंत्र केलेलं आहे त्या षडयंत्रामध्ये आपण सर्व फसून जाऊ आणि 6, 8, 10 हजार रुपयामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काम आयुष्यभर करावं लागेल. ह्या भविष्याचा विचार करून कुठेतरी आपण याला विरोध केला पाहिजे, प्रतिसाद नाही दिला पाहिजे. लक्षात घ्या की आजही महाराष्ट्रामध्ये असतील किंवा आपल्या चंद्रपूरमध्ये असतील प्रचंड प्रमाणामध्ये युवक बेरोजगार आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यापेक्षाही जास्त प्रत्येक आस्थापनेमध्ये जागा आहेत, त्यासुद्धा जागा भरल्या जात नाहीत. त्याच्यानंतर शासकीय कार्यालय असतील ते शासकीय कार्यालयामध्ये प्रचंड रिक्त जागा आहेत, त्याही भरल्या जात नाहीत. परंतु त्या जागाला कोणीतरी त्या संदर्भामध्ये विचारू नये, त्यासाठी कुठेतरी हा आपल्यासमोर गुलामीचं ताट पुढं ठेवलेलं आहे. हे गुलामीचं ताट खऱ्या अर्थाने आपण नाकारलं पाहिजे आणि कुठंतरी आपल्या आयुष्याशी खेळ करणाऱ्या या महाराष्ट्र शासनाला आपण ठणकावून सांगितलं पाहिजे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ती तुम्ही तुमच्याच घरी ठेवा, आम्हाला आमच्या हक्काचा रोजगार उपलब्ध करून द्या, शासनाच्या जागा रिक्त जागा तुम्ही भरा. एवढं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही सत्तेवरती राहा, अन्यथा तेवढी जर तुमची पात्रता नसेल तर तुम्ही घरी बसा, नाहीतर आम्ही घरी बसू. आणि येणाऱ्या सरकारला सुद्धा आम्ही सांगू की असल्या भिकारचोट योजना पुन्हा महाराष्ट्रामध्ये लागू करू नका. बाकी निर्णय आपल्या हातात आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.